मित्रांनो, आपण आलो कोळकानडी, अंबाजोगाई तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यातलं गाव आहे. बघा, मस्तपैकी गहू वगैरे आला आहे. गाव टुमटुमीत आहे छानपैकी. मोठमोठे झाडं आहेत. हे बघा, किती मोठं चिंचेचं झाड आहे. पलीकडपर्यंत दुसरं चिंचेचं झाड मोठं आहे. गहू चांगला मस्तपैकी 2-2.5 एकरमध्ये गहू आहे. खूप मोठमोठा गहू आहे. असं म्हणतात की ज्या झाडामुळे खूप मोठा गहू आहे, कमी जास्त 4-4.5 फुटापर्यंत वाढलेला गहू आहे, खूप मोठा आहे. असं म्हणतात की ज्या गावामध्ये झाडाला जपलं जातं, झाड तोडली जात नाहीत, अशा गावांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि त्या गावचं वातावरण सुधारतं, तिथले शेतकरी सुधारतात. पण ज्या गावामध्ये बांधासाठी भांडणं केले जातात, बांधावरचे झाडं कापले जातात. किती मोठा बांध आहे बघा, हा खूप मोठा बांध आहे. जनावरांसाठी कुठलं तरी गवत केलेलं आहे. खूप मोठमोठ्या जनावरं, मोठ्या मोठाले बांध, खूप केवढे मोठे चिंच आहे, खूप मोठे चिंच आहे. तुम्ही अनुभव लावू शकता किती मोठे चिंच आहे. तर अशा प्रकारे ज्या गावामध्ये बऱ्यापैकी झाडे राखली जातात, अशा गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊसही पडतो, तिथली जमिनीची धूपही होत नाही असं म्हणतात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे गाव आहे. इकडे मंदिर आहे, मंदिर आहे इकडे. गहू आहे, आत्ता दाखवलेलाच गहू आहे इकडे. खूप मोठमोठ्या प्रकारचे इथे हे चाफ्याचे झाडसुद्धा एवढं मोठे आहे. मोठमोठे बैल आहेत यांच्या शेतामध्ये, खूप मस्तपैकी. खूप मोठे जोडे आहे बैलांची, बैलांचे मोठे जोडे आहे, चिंचा आहेत. आणि पुढे बघा, हा छोटे मोठे जनावर आहेत. आणि हा किती मोठा उकिरडा आहे, उकंडा म्हणतात याला गावरान भाषेत. शेणाचा उकंडा खूप मोठा, इथपासून ते तिथपर्यंत खूप मोठा शेणाचा उकंडा आहे. आणि हे गावरान खत, शेणखत त्यांच्या शेतात टाकलं जातं, त्यामुळे एवढी शेती ही सुपीक बनते. कडेने झाडे आहेत मस्त, वेगवेगळ्या प्रकारचे केळी आहेत, जांब आहेत, काही फणसाचे झाड आहेत, पेरू आहेत, आंबे आहेत. आणि शेणखताचा उकांडा खूप मोठा आहे. इकडे सर्व शेणखत टाकलेलं आहे मस्त पैकी. हे मोठमोठे चिंचा आणि सर्वात मोठं हे वडाचं झाड आहे.
मोठं वडाचं झाड आहे खूप. ह्या त्याच्या बाजूला एक चिंचाचं झाड आहे मोठं, पण हे खूप मोठं विशाल वटवृक्ष आहे. त्याच्या बाजूला एक विहीर आहे. मस्त शेतीच्या अवजारे, जुनं घर आहे, चिरेबंदी वाडा आहे खूप मोठा, ट्रॅक्टर वगैरे मोठाले बागायदार आहेत हे खूप इकडले, कारण हे शेणखत टाकून सेंद्रिय शेती तयार करतात आणि हे झाडं राखतात मोठमोठे. हा विशाल वड आहे, खूप मोठा वड आहे हा विशाल. अशा प्रकारचे जर झाडं हर गावामध्ये जर राखली, बांधा कोंदावून जर भावाभावांनी भावकींनी भांडण नाही केलं, मोठमोठे बांधं ठेवले तर नक्कीच पाऊस पडण्याची शक्यता त्या गावांमध्ये जास्त असते. आटांगण पटांगण ठेवलं, इचू काढायची भीती राहत नाही, तर नक्कीच शेतकरी सुधरेल, चांगला त्याचा शेतीतून मोठा व्यवसाय होईल असं मला तरी वाटतं. कारण बांधावरून भांडणं करणे म्हणजे एकमेकाची ओढाखेच करणे आणि तेच भांडण कोर्टाच्या दारी नेणे, पोलीस प्रकरण करणे, अशामुळे काय होतं की दोघांचं खच्चीकरण होतं, बदनामी होती, नाव जातं आणि उगाचच तुम्हाला कोर्टाच्या चकरा खावं लागतात कामधंदे सोडून, आणि त्याच्यातून आपला पैसाही व्यर्थ जातो. असं म्हणतात, मेहनत करे मुनगा मुर्गा आणि अंडा खाय फकीर, त्याची गत होते. कोर्टाच्या चकरा मारतात आणि त्याच्यात पैसे घालतात लोक भांडण तंट्यामध्ये. असं करू नका मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, माझ्यावर भांडण वगैरे करू नका. अशा प्रकारे शेती करण्याचा प्रयत्न करा, शेणखत वापरा, खूप मोठं जनावरं पाळा, दूध दुभतं तुमच्या लेकरांना वगैरे खायला होईल. आणि बाधा वगैरे करू नका, बांधावरून भांडणं करू नका. असं मला एक छोटासा संदेश द्यावासा वाटला म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मी स्वतः संतोष कसबे भेटतो तुम्हाला अशाच नवनवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बघत राहा व्हिडिओ. चलो बाय, नमस्कार सर्वांना. आज शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, thank you.